नमस्कार मित्रांनो तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये होळीचे महत्व आणि कथा जाणून घेऊया हिंदू संस्कृतीत सणांची काही कमतरता नाही आपले विविध सण जितके आनंदी उत्साही तितकेच अर्थपूर्णही आहेत असंच वाईट गोष्टींची आहुती देण्याचा आणि रंगाचा सण तो म्हणजे होळी शेवटचा मराठी महिना फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी या सणाचा इतिहास पाहूया शेवटचा मराठी महिना फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी देशभरात विविध ठिकाणी हा सण सा साजरा करण्याची परंपरा पद्धत वेगळी पण तितकीच खास आणि आकर्षक आहे पहिल्या दिवशी होळी दहन होते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडून रंगाची होळी खेळली जाते ज्याला धुलिवंदन असे म्हटले जाते होळीला शिमगाही म्हटले जाते भगवान शंकराची लीला याला शिव शिमगासुद्धा म्हटले जाते होळी सणामागील उद्देश दृष्ट प्रवृत्ती वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती चांगले विचार अंगी बाळगावे हा या सणामागील उद्देश होळीनिमित्त पुरणपोळी रंग धुरवडा या सगळ्यांचे आकर्षण तर असतेस होळीची कहाणी जशी प्रत्येक सणाची कहाणी आहे तसेच होळी साजरी करण्यामागे देखील एक प्राचीन इतिहास आहे हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता जो स्वतःलाच खूप बलवान समजायचा स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा तसेच त्याला देवांचे देव भगवान विष्णूचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते परंतु त्याचा पुत्र प्रह्हाद हा भगवान विष्णू यांचा परम भक्त होता आणि हे हिरण्यक कश, कश्यपूला अजिबात पसंत नव्हते तो वेगवेगळ्या प्रकारे ज्याला त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असे जेणेकरून पुत्र प्रह्हाद भगवान विष्णूची उपासना करणे सोडून देईल परंतु भक्त प्रह्हाद त्यांना न डगमगता त्यांच्या भगवान विष्णूच्या भक्तीत लीन होत असे या सगळ्याला कंटाळून राजाने एक योजना बनवली आणि त्यानुसार आपली बहीण होलिका जिला वरदान मिळाले होते की ती आगीवर विजय प्राप्त करू शकते तसेच कोणतीही आग तिला जाळू शकत नाही राजाने होलिकेला भक्त प्रल्हादाला घेऊन आ चितेवर बस बसवण्यास सांगितले प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूच्या नामस्मरणात लीन झाला आणि थोड्याच वेळात होलिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली तिच्यानुसार होलिकेला आठवलं की तिला वरदानात असेही सांगितले होते की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतः जळून राख होईल फक्त प्रल्हादाला अग्नी काहीही करू शकली नाही मात्र होलिका त्या अग्नी जळून भस्म झाली अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होळी दहन म्हणून ओळखला जाऊ लागला दुसऱ्या दिवशी रंगाने हा सण उत्सवात साजरा करू लागली तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन तोपर्यंत जय महाराष्ट्र